इंस्टाग्रामवर सुरू असलेले कराड अपडेट या पेजचा कराड पोलीस आता लवकरच बंदोबस्त करणार. अनेक चॅनलचे व्हिडिओ कोणतीही पूर्व सूचना न देता चोरून अपलोड करून कराड इंस्टाग्राम पेजवर वापरले गेले आहेत. याची सखोल चौकशी होऊन हा जो कोणी पेज चालवत आहे त्याच्यावर आता नक्कीच कारवाई होणार आहे. या महानागाने अनेक चॅनलचे व्हिडिओ चोरून कराड अपडेट या पेजवर चालवले आहेत. हा चोरटा आणि भामटा आता लवकरच जनतेसमोर त्याचा चेहरा येणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे, कराड अपडेट इंस्टाग्राम कोणतेही निकष नसलेले पेज असून हे पेज गैरमार्गाने चालवण्यात येत आहे, त्यामुळे या पेजवर कोणीही विश्वास ठेवू नये. शोधून आणलेल्या बातम्या चोरून नेऊन त्याचा वापर करणाऱ्या या भामट्याचा चेहरा आम्ही लवकरच तुम्हाला दाखवू.